सविनय जय भीम.
जय भीम.
विश्ववंदनीय तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सर्व ज्ञात अज्ञात परिवर्तनवादी महापुरुषांना विनम्र अभिवादन. आज आपण पाहत असाल की लुंबिनी बुद्ध विहार येथे बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक एकशे एकोणपन्नास, संघमित्रा महिला मंडळ, लुंबिनी सांस्कृतिक मंडळ व सभासद वर्ग यांच्या संयुक्त विद्यमाने सदर ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त आम्ही विविध कार्यक्रमांचे आयोजन केलेले आहे. त्यामध्ये इथे आपण पाहू शकता की हा जो कॅरम स्पर्धा आहे, त्या कॅरम स्पर्धेमध्ये आमच्या शाखेचे सभासद आयुष्यमान संकेत कासारे, तसेच आमच्या शाखेचे सभासद आयुष्यमान प्रसाद मोरे, तसेच सांस्कृतिक मंडळाचे खजिनदार प्रसाद मोरे हे फायनल फेरीमध्ये इथे आलेले आहेत आणि या दोघांमध्ये हा चुरशीचा सामना रंगलेला आहे. आता त्यांच्या फायनलला काहीच वेळात सुरुवात होणार आहे. त्यानंतर आमच्याकडे या कॅरम स्पर्धेसाठी इथे परीक्षक म्हणून लाभलेले आहेत आमच्या सांस्कृतिक मंडळाचे उपचिटणीस आयुष्यमान सचिन साळवी, तसेच दुसऱ्या ठिकाणी आमच्या शाखेचे सभासद आहेत आयुष्यमान अमोल कांबळे, तसेच आमच्या शाखेचे अध्यक्ष आयुष्यमान परेश धर्माजी मोरे इथे बसलेले आहेत. त्यानंतर इथे जर का आपण पाहिलं त्या बाजूला चेस खेळत असताना बुद्धिबळ स्पर्धेसाठी आमच्या शाखेचे उपाध्यक्ष आयुष्यमान संतोष तांबे, तसेच शाखेचे सभासद जयेश मोरे हे देखील खूप छान पद्धतीने इथे कार्यक्रम बुद्धिबळ खेळत आहेत. त्यानंतर आपण जर का इथे पाहिलं तर इथे सुद्धा बुद्धिबळ स्पर्धा ही शेवटच्या टप्प्यात आलेली आहे. ही आमच्या शाखेचे सभासद आयुष्यमान प्रफुल्ल प्रफुल्ल यादव हे आमचे शाखेचे सभासद, तसेच प्रणय गायकवाड यांच्यामध्ये दोघांमध्ये हा बुद्धिबळाचा शेवटचा फायनलचा सामना रंगलेला आहे. तर अशा पद्धतीने म्हणजे जर का आपण जर का पाहिलं तेवीस एप्रिल पासून आम्ही या विहारामध्ये तेवीस तारखेला काव्यवाचन स्पर्धा झाली आहे.
भीम महोत्सव, भीम भीम महोत्सव
त्यानंतर भीम महोत्सव म्हणून आम्ही या कार्यक्रमाला सुरुवात केली. तेवीस मार्चच्या दिवशी आम्ही काव्यवाचन स्पर्धा घेतली. त्यानंतर सहा एप्रिलला आम्ही महिलांची नृत्य स्पर्धा घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर हे आपले कॅरम स्पर्धा, बुद्धिबळ स्पर्धा ह्या संपूर्णपणे चालू झाल्या आहेत. तसेच आपण कराओके स्पर्धा सुद्धा घेतलेल्या आहे. तर अशा पद्धतीने हा संपूर्ण कार्यक्रमाचा समारोप आहे तो आपण सोळा एप्रिलला दोन हजार पंचवीस रोजी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या इथे आपण करणार आहोत. तरी आपल्या सर्वांना मी बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक एकशे एकोणपन्नास, संघमित्रा महिला मंडळ, लुंबिनी सांस लुंबिनी सांस्कृतिक मंडळ व सभासद वर्ग यांच्या वतीने मी आपणास जाहीर निमंत्रण करतो की आपण जयंतीच्या दिवशी आमच्या व शाखेच्या ज्या ठिकाणी आहे आपण आपली उपस्थिती दर्शवावी आणि आपण त्या जयंतीचा आस्वाद घ्यावा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो. जय भीम, नमो बुद्धाय.
जय.
बिल्ली आहे.
आरुष को बोलो खिलाने.
बिल्ली पळवते.
बिल्ली आली रॉयल चॅलेंजर.
ओके.
आरुष का ना.